नमस्कार, मी कविता. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज ना आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये जो puff आपण तयार करतो तो puff एक व्यवस्थित येत नाही, चपटा येतो. तो का येतो आणि तो व्यवस्थित यावा, त्याचा फुलाव व्यवस्थित यावा म्हणून आपण शिलाई करताना कोणतीही पद्धत वापरली पाहिजे ते बघणार आहोत. तर बघा, ह्या ठिकाणी मी प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग करून आणि अस्तर हे जोडून घेतलं आहे. आता मी हा साईडचा कपडा कटिंग करून घेत आहे. या प्रकारे मी ब्लाऊजची कटिंग करून अस्तर हे आपल्या मेन पिसाला जे असतं ते जॉईन करून घेतलं आहे. आता बघा आपली शिलाई. आणि पहिली गोष्ट, आपण जेव्हा ब्लाऊजची कटिंग करतो तेव्हा पुढच्या भागामध्ये आपल्याला आपली जी उंची असते त्याच्यापेक्षा आपल्याला 2 इंच जास्त घ्यायचं आहे. म्हणजे मागच्या उंचीपेक्षा आपल्याला 1 इंच जास्त घ्यायचं आहे. म्हणजे त्याच्यानेही आपला puff हा व्यवस्थित येतो. उंची जास्त असल्यामुळेही puff व्यवस्थित येतो. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण जशी प्रिन्सेस कट ब्लाऊजची शिलाई करतो त्या प्रकारे आपल्याला इथं हे स्टिच करून घ्यायचं आहे, शिवून घ्यायचं आहे. बघा, अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हे बघा, आता इथे एकदम थोडासाच puff आलेला आहे. हां, आता आपल्याला ह्या पफला थोडासा अजून उभा राहण्याचा आहे, जेणेकरून तो घातल्यानंतर चपटा नाही दिसला पाहिजे, व्यवस्थित प्रिन्सेस कटचा आकार दिसला पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे बघा, गळ्याच्या साईडने जिथं आपण हुकायची पट्टी लावतो ना त्या साईडने आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि इथं मध्यभागावर एक कट मारून घ्यायचा आहे. आणि आपल्याला इथून हे बघा, ह्या साईडने आपल्याला इथून हे बघा किती फरक पडला. अशा प्रकारे इथून असा टक्स मारल्याने हा puff एकदम व्यवस्थित येतो आणि घातल्यावर सुद्धा खूप छान दिसतो. तर तुम्ही नक्की असं ट्राय करून बघा. जर एखाद्या कस्टमरची तुम्हाला कंप्लेंट आली असेल किंवा नसन बी आली, तुम्हाला वाटत असेल की प्रिन्सेस कटमध्ये puff नाही व्यवस्थित येते आपला, तर तुम्ही नक्की ही ट्रिक वापरून बघा, खूप छान puff येतो. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग कशी करायची याचा एक व्हिडिओ मी ऑलरेडी माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघून घ्या. Thank you so much.